अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कोणतेही कारण नसताना आपल्यावर जर कोणी रागवत असेल किंवा आपला जर अपमान करत असेल तर अशा वेळी स्वामी भक्तांनी काय करावे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अपमानाचा अनुभव हा अत्यंत वेदनादायी असतो. कोणीतरी उगीच आपल्याला बोलत असताना आपल्या आत्मविश्वासावर हल्ला होत असतो. अशा वेळी आपण स्वामी भक्त आहोत या भावनेतून आपल्याला एक वेगळा मार्ग हा मिळत असतो. हा मार्ग केवळ प्रतिकार करण्याचा नसून तो स्वतःला आतून अधिक सक्षम करण्याचा असतो. आपण स्वामी भक्त असल्यामुळे आपल्याला नेहमीच गुरुदेवांच्या शिकवणीची आठवण होते. गुरुदेवांनी आपल्याला कधीही दुर्बळ राहायला शिकवले नाही. त्यांनी आपल्याला नेहमी स्वाभिमान राखायला, स्वतःच्या अस्तित्वाचा आदर करायला शिकवले आहे. त्यामुळे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की कोणीही आपला सतत अपमान करत असेल तर आपण काय करावे, आपण त्यांच्याशी कसे वागावे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्या प्रथम अपमानाचे मूळ आपण समजून घेऊया. अपमानाचा सामना करताना सर्वात आधी आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की हा अपमान केवळ कशामुळे होतो. अनेकदा अपमानाचे कारण समोरच्यांचा आपल्याबद्दल मनात दडलेला एक रागसुद्धा असू शकतो असं सांगण्यात आले आहे. त्यांची असुरक्षितता, त्यांचा राग, त्यांची निराशा किंवा त्यांचा मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न या गोष्टी अपमानाला कारणीभूत ठरत असतात. अशा वेळी आपल्याला हे लक्षात घ्यावे लागेल की हा अपमान आपला नाही तर त्या व्यक्तीच्या आंतरिक किंवा त्याच्या आत्म्याचा संघर्षाचा प्रतिबिंब आहे असं सांगण्यात येत आहे. स्वामी भक्त म्हणून आपल्याला हे जाणून घेणं आवश्यक आहे की प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्माचे फळ भोगत असते. जी व्यक्ती दुसऱ्याचा अपमान करते ती स्वतःच आपल्या नकारात्मक कर्माचे बीज पेरते. हे समजून घेतल्यावर आपण त्या व्यक्तीवर लगेच रागवत नाहीत, उलट तिच्याबद्दल आपल्या मनात सहानुभूतीची भावना निर्माण होऊ शकते. अपमान झाल्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी हा एक क्षण थांबा आणि विचार करा, माझ्या गुरुदेवांनी मनुष्यरूपात असताना अशा परिस्थितीत काय केले असेल? हा प्रश्न तुम्हाला योग्य दिशेने जाण्यास नक्कीच प्रयत्न करेल. दुसरं म्हणजे शांतता आणि मौन पाळणे. अपमानाला उत्तर देण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे शांतता. अनेकदा ज्या व्यक्ती आपला अपमान करतात त्यांना आपली प्रतिक्रिया हवी असते, त्यांना आपला राग आलेला असतो, ते आपल्यावर निराश झालेले असतात किंवा दुखावलेले असतात. त्यांना हेच बघायचं असतं की तुम्ही अशा परिस्थितीत शांत राहता, तर तुम्ही अशा परिस्थितीत शांत राहणे खूप आवश्यक आहे. शांतता हे एक साधन नाही तर ती एक आध्यात्मिक साधन आहे. मौन बाळगणे म्हणजे दुर्बल असणे नव्हे, तर ते आपल्या मनावर नियंत्रण ठेवण्याचे एक शक्तिशाली शस्त्र आहे. त्यामुळे आपली ऊर्जा वाया जाऊ देऊ नका. अशा समोरच्या व्यक्तीला आपली प्रतिक्रिया न मिळाल्याने तो गोंधळून जाईल, त्यामुळे त्याचे प्रयत्न निष्फळ ठरू शकतात. अशा परिस्थितीत आपण गुरुमंत्राचा जप मनातल्या मनात करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. याने तुम्हाला मानसिक बळ येईल. तुमचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला हे समजत नाही की तुम्ही शांत नाहीत. जर तुम्ही असं केलं तर तुमची जी गुरुदेवाबद्दल शक्ती जोडलेली आहे ती भग्न पावेल. तुमची शांतता तुमच्या आत्मविश्वासाचे आणि तुमच्या गुरुदेवावरील अढळ श्रद्धेचे प्रतीक आहे. तुमचे दत्तगुरू तुमच्यासोबत असताना तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. ते नेहमी तुमच्यासोबत असतात, तुमचं संरक्षण करत असतात. विनाकारण तुमचा अपमान करणाऱ्याला ते कधीच माफ करत नाहीत. ते त्यांना धडा नक्कीच शिकवतात. त्यामुळं अपमान करणाऱ्या वेळेस तुम्ही शांत राहणं खूप गरजेचं आहे. हा दुसरं कारण आहे. तर तिसरं उपाय म्हणजे काय, चला तर आपण पाहून घेऊया. स्वतःच्या आत्मविश्वासाची जाणीव. स्वामी भक्तांनी कधीही आपला आत्मविश्वास गमावू नये. आपला आत्मसन्मान हा कोणताही बाह्य घटकावर अवलंबून नाही, तो आपल्या आतून येतो. आपल्याला गुरुदेवांनी हे शिकवलं आहे की आपण स्वतःचे एक दिव्यत्व आहोत. आपण कोण आहोत तर यावर आपला आत्मसन्मान हा आधारित असावा, दुसऱ्याच्या बोलण्यावर नाही. कोणीतरी आपला अपमान करतो म्हणजे आपण वाईट आहोत असे नाही. कोणीतरी आपल्याला मूर्ख म्हणतो म्हणजे आपण मूर्ख आहोत असे सुद्धा नाही. आपण आपल्या सद्गुणावर, आपल्या कर्तृत्वावर आणि आपल्या गुरुदेवावर विश्वास ठेवला पाहिजे. तिसरं म्हणजे अपमानाकडे तुम्ही तटस्थतेने पहा. हे जग मायावी आहे. इथले सुख दुःख, मान अपमान हे सर्व क्षणिक आहेत. आपल्याला या गोष्टीमध्ये अडकून न राहता एक तटस्थ दृष्टीनं त्यांच्याकडे पाहता आले पाहिजे. जेव्हा कोणी आपला अपमान करतो तेव्हा त्यांना एक नाटक म्हणून पहा. तुम्ही त्या नाटकात एक पात्र आहात, पण तुम्ही त्या नाटकाचा निर्माता नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही तटस्थपणे हे सर्व पाहू शकता. हे सोपे नाही, पण तुम्ही स्वामी भक्त आहात, दत्त भक्त आहात म्हणून तुम्ही हे पहा. तुम्ही स्वतःला विचारू शकता, या अपमानामुळे माझ्या या आध्यात्मिक जीवनात काही फरक पडतो का? तर उत्तर असेल नाही. तुमच्या गुरुदेवावरील श्रद्धेवर, तुमच्या निष्ठेवर त्याचा कुठलाही परिणाम होत नाही हे तुम्ही समजून घ्या. उलट अशा परिस्थितीत तुम्ही किती शांत आणि स्थिर आहात हे तुमच्या श्रद्धेची खरी परीक्षा असते. ही परीक्षा तुम्ही यशस्वीपणे पार पाडल्यास तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर एक पाऊल पुढे जाऊ शकता. आता पुढे काय करायचं? तर अपमान झाल्यावर आपल्याला अपमानाचा अनुभव घेतल्यानंतर शांत आणि स्थिर मन ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. पण त्याचबरोबर काही व्यावहारिक गोष्टी करणे सुद्धा खूप आवश्यक आहे. पहिलं म्हणजे तुम्ही त्यांच्याशी संवाद साधा. जर शक्य असेल तर शांतपणे त्या व्यक्तीशी बोला. तुम्ही माझ्याशी असे का बोलता? तुम्ही असा प्रश्न त्यांना विचारू शकता. अनेकदा अशा प्रश्नामुळे समोर समोरची व्यक्ती गोंधळून जाऊ शकते. तिला आपल्या चुकीची जाणीव होते. पण हे फक्त तेव्हाच करावे जेव्हा तुम्हाला खात्री असेल की समोरची व्यक्ती ऐकण्याच्या मनस्थितीत असते. दुसरं म्हणजे अंतर ठेवा. जर संवाद साधणे शक्य नसेल किंवा त्या व्यक्तीची बोलण्याची पद्धत बदलत नसेल तर त्या व्यक्तीपासून थोडे अंतर ठेवा. असे लोक तुमच्या मानसिक शांतीसाठी हानिकारक असतात. त्यांच्यापासून दूर राहणे हे आत्मसंरक्षणाचे लक्षण आहे, दुर्बलतेचे नाही, हे लक्षात ठेवावे.
तिसरं म्हणजे तुम्ही गुरुदेवांना शरण जा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या सर्व भावना आणि दुःखे गुरुदेवाच्या चरणी अर्पण करा. स्वामी, मी हे सहन करू शकत नाही, तुम्ही मला बळ द्या, तुम्ही मला या सगळ्यातून बाहेर काढा, असं तुम्ही तुमच्या गुरुदेवाला प्रार्थना करू शकता. गुरुदेव नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि तुमच्या मनाला शांती देतील. तर या सर्व गोष्टीवरून आपल्याला एकच शिकायचं आहे की आपली शांतता, आपले मौन, आपला आत्मसन्मान आणि आपली गुरुदेवावरील श्रद्धा ही सर्वात मोठी शस्त्रे आहेत. या शस्त्रांना योग्य वापर करून आपण केवळ अपमान करणाऱ्या व्यक्तीलाच नव्हे तर स्वतःच्या मनातील नकारात्मक भावनांनाही पराभूत करू शकतो. हे फक्त एक शाळा आहे आणि प्रत्येक अनुभव एक धडा आहे. अपमानाचा अनुभव हा आपल्याला अधिक नम्र, अधिक शांत आणि अधिक सहनशील बनवतो. तो आपल्याला स्वतःची खरी शक्ती ओळवायला ओळखायला शकतो, असं स्वामी भक्तांनी लक्षात ठेवावं पाहिजे. अशा परिस्थितीत निराश होण्याऐवजी गुरुदेवाचे स्मरण करा, त्यांच्या शिकवणीनुसार जगा. तुमचा आत्मसन्मान, तुमची शांती आणि तुमचे प्रेम हेच तुमच्या जीवनाचे खरे सौंदर्य आहे. हे सौंदर्य कोणत्याही व्यक्तीच्या अपमानाने कमी होता कामा नये, तर ते अधिक तेजस्वी झाले पाहिजे हे आपण सर्वांनी शिकलं. या विचारांनी तुम्ही तुमच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवून आणू शकता. कोणताही अपमान तुम्हाला दुखावू शकत नाही. हेच खरे स्वामी भक्तांचे बळ आहे. हेच खरे दत्तभक्तांचे बळ आहे. दत्तगुरू नेहमी तुमच्या सोबत आहेत. स्वामी समर्थ नेहमी तुमच्या सोबत आहेत. त्यामुळं तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्यांना घाबरू नका. त्यांना शांत आणि संयमानं पुढे जाणे हेच खरे स्वामी भक्तांचे लक्षण आहे. त्यामुळं तुम्हाला आजपासून जर कोणी दुखवत असेल, तुमचा अपमान करत असेल तर तुम्ही घाबरू नका. तुम्ही संयम ठेवा. संयमाबद्दल एक गोष्ट तुम्हाला सांगते. हे शिष्य असतो, तो आपल्या गुरुकडे गेला आणि गुरुला म्हणाला, गुरु मला तुम्ही विद्या द्या, मला खूप मोठं व्हायचं आहे. गुरु म्हणाले, ठीक आहे, तू सध्या माझा शिष्य होण्याचा लायक नाही, म्हणजे तुझ्यात तेवढी पात्रता नाही की मी तुला माझा शिष्य करू. त्यासाठी एक काम कर, तू उद्या माझ्या आश्रमात ये, मी तुला शिष्य करेन. तो शिष्य गुरुच्या आश्रमात गेला तर एक सेवेकरी काय करत होता, झाडू मारत होता आणि झाडाला पाणी टाकत होता. आणि तो आल्याबरोबर त्याच्या अंगावर कचरा आणि झाडू गेलं आणि त्या शिष्याने ते सेवेकऱ्याला खूप अशा शिव्या दिल्या, खूप वाईट बोलला. आणि तो नंतर गुरुकडे गेला आणि गुरुला म्हणाला, गुरु मला तुमचे शिष्य करा. गुरु म्हणाले, एक काम कर, तू पुढल्या वर्षी माझ्या आश्रमात ये. तर ठीक आहे म्हणला. तो निघून गेला. दुसऱ्या वर्षी आला. दुसऱ्या वर्षी पण तसाच प्रकार झाला. एका शिष्याने त्यांच्या अंगावर कचरा टाकला आणि थोडं पाणी उडालं. तर त्यावेळीसुद्धा तो बोलला, पण थोडा थोडा म्हणजे नम्र बोलला तो, कारण त्याला कळलं की गेल्या वेळेस असाच प्रकार झाला होता, त्यामुळे तो थोडा पण त्याला वाईट थोडा बोललाच. नंतर गुरुकडे गेला. गुरुला म्हणाला, मला तुम्ही शिष्य करा. तर गुरु म्हणाले, नाही, तू त्याच्या लायक नाही, तू नंतर पुढल्या वर्षी येऊ शकतो. मग तिसऱ्या वर्षी तो शिष्य परत आला. परत आल्याबरोबर तोच प्रकार घडला. एका सेवेकराने त्यांच्या अंगावर कचरा उडवला आणि पाणी एका सेवेकराने झाडाचे पाणी टाकत टाकत त्याच्या अंगावर गेले. परंतु त्यावेळेस त्याला असं लक्षात आलं की मी पहिल्या वर्षी आलो त्यावेळेस पण असं झालं, दुसऱ्या वेळेस आलं पण त्यावेळेससुद्धा असंच माझ्याबरोबर झालं. मग त्याच्या लक्षात आलं की हे काहीतरी गुरूंची म्हणजे जादू आहे, म्हणजे गुरुचं काहीतरी माझ्याकडून त्यांना सांगायचं आहे. कारण नंतर तो काहीच बोलला नाही, कारण त्याला कळून चुकलं की आपण इथं शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तो कचरा टाकणाऱ्या सेवेकऱ्याला सुद्धा काही बोलला नाही आणि ज्याने त्याच्या अंगावर पाणी टाकलं त्यालासुद्धा काहीच बोलला नाही. आणि तो गुरुकडे गेला आणि गुरुला म्हणाला, गुरु मला तुम्ही शिष्य करा. तर गुरुला सर्व प्रकार कळला, कारण ही गुरुची लीला होती. आपल्या शिष्याला कसा धडा शिकवायचा हे सर्व गुरुला माहीत आहे. त्यामुळं तो गुरुकडे गेला. बरोबर गुरु म्हणाले, ठीक आहे, आजपासून तू माझा शिष्य झाला. त्यावेळेस त्या शिष्याने गुरुला विचारलं, गुरु तुम्ही मला पहिल्या वर्षी का शिष्य बनवलं नाही, दुसऱ्या वर्षी का बनवलं नाही, तुम्ही आत्ताच का बनवलं? तर गुरु म्हणाले, शिष्य बनण्यासाठी तुझ्यामध्ये आधी संयम, शांतता आणि आत्मविश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे, तर तरच तू माझा शिष्य बनू शकतो किंवा तोच हा दत्तगुरूंचा भक्त हा बनू शकतो. तर तुम्हाला आजच्या गोष्टीवरून कळलं असेल की तुम्हालासुद्धा स्वामी भक्त बनायचा असेल तर आपल्या जीवनामध्ये शांतता, नम्रता असणे खूप महत्त्वाचे आहे. कुणी कितीही बोलू द्या, आपण शांत आणि मौन राहिले तर पुढचा व्यक्ती तुम्हाला कुठलीही प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळं दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी शांत राहण्याचा प्रयत्न अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.